नमस्कार, मुक्ताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी व्हिडिओ जेव्हा सुरू केले होते स्टार्टिंग, तेव्हा सांगितलं होतं की कोणत्याही कामाला सातत्य हवं तर ते कुठंतरी गोष्ट समजा त्या गोष्टीला यश मिळतं. पण ते बायांच्या बाबतीत खरंच सातत्य ठेवणं अवघड असतं. कारण माझी तब्येत ठीक नव्हती, गेले पंधरा दिवस मी आजारी होते. तर आजारी आहेत म्हणजे मी काही सगळेच कामं बंद ठेवून फक्त बेड रेस्ट घेतला असा नाही. मी मुलांची कामं केली, त्यांची शाळा, त्यांचा अभ्यास, त्यांची ट्युशन, त्यांची तयारी, त्यांचे डबे, हे सर्व गोष्टी प्लस घरचे कामं, घरची स्वच्छता आणि इतर कामं, हे सगळं सगळं केलं. पण फक्त एक गोष्ट बाजूला ठेवली, ती म्हणजे आपले हे यूट्यूबवर व्हिडिओ टाकणे. कारण हाच एक पर्याय मला जिथं दिसलं की मी ही गोष्ट बाजूला ठेवू शकते, बाकी कोणत्याच गोष्टीला मी बाजूला ठेवू शकत नाही. तर नाही सातत्य ठेवणं होत, लेडीजला तर शक्य नाही आहे बघा. मग त्यासाठी काय करावं लागणार आहे? मग मला नंतर कळालं की खरंच तब्येतीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण बिमार पडलो तर अख्खं घर स्टॉप होतं आणि आपल्याशिवाय तिथं कोणीही पर्याय नाही आहे. त्याच्यामुळं मला सगळ्या बायांना हात जोडून विनंती आहे की प्लीज आपल्या आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या आणि नंतर त्यांच्यासोबतच आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या, नाहीतर ते आपल्याला कोणीही बघणार नाही नंतर उठून की तू कशी आहेस आणि काही नाही. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला काही नाही.